नमस्कार, मा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे खंडी नवमी उपवास आणि हे दसरा, याबद्दल मी दोन्ही म्हणजे व्हिडिओ एकत्रच केले आहेत. तर आज फक्त म्हणजे दसऱ्याचा फक्त रावणच नाही जाळायचा, तर आपले मनातले सुद्धा विचारांचे सगळे रावण रावण जाळून टाकायचे आणि नव्याने पुढं सुरुवात करायची. तर हा आहे माझा आदल्या दिवशीचा म्हणजे ज्या दिवशी घट म्हणजे हलवले जातात आणि आपले उपवासाची सुद्धा खंडना होते, तर त्या दिवशीसुद्धा बघा सगळे म्हणजे देव देवपूजा करायचे असतात, कारण देव सगळे ताठून गेलेले असतात. नऊ दिवस आपण पानावर पूजून ठेवलेले असतात. तर सगळ्या देवांना बघा स्नान झालं आणि आता पानांवर आजसुद्धा देव पूजून घ्यायचं. आणि एवढ म्हणजे नवीन पान येतं आणि माझे देव तर लवकर त्याच्यावर असे उभेच राहत नव्हते. तर बघा कसं बसं देवांना हे केलं, म्हणजे पा पानं तर ठेवलेत. आणि आता पहिला फोटो हा मांडून घेते. त्याचं वरलं तुटलेलं आहे, त्यामुळं वर काय अडकवलेला तो मी देव्हाऱ्यातच असा ठेवते आणि त्याला कुठंच असा खंड काही पडलेला नाही, त्यामुळं असा हे तरी कसा करून द्यायचा म्हणून मी देव्हाऱ्यातच पुसते. तर देव आता बघा सगळे मी असे पानावर पुजून घेतले. आमच्या इकडं या दिवशीसुद्धा परत देव म्हणजे असे पानावर पूजले जातात आणि नंतर मग आपण सगळी घट हलवणे किंवा हे सगळं करतो. आणि आजसुद्धा शेवटची माळ ही पानांचीच असते, विड्याच्या पानांची. तीसुद्धा मी अगोदरच विड्याच्या पानांची माळ म्हणजे बांधून घेतली. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं ना, देव माझं खरंच ऐकतात की काय, तर अगदी बरोबर आहे. हे बघा, तुम्हाला म्हणजे विश्वास बसणार नाही, ही विठ्ठलाची मूर्ती मला गिफ्ट मिळाली. पण कशी मिळाली मला ही मूर्ती मिळायच्या अगोदर चार दिवस माझ्या असं मनात येत होतं की मला ही म्हणजे मी पंढरपूरला गेले होते एक वर्ष झालं, तर माझी ही मूर्ती घेण्याची खूप इच्छा होती. तर काही कारणांमुळं तर मी ती घेतली नाही. तर तुम्हाला सांगते, तर मला दुसरी मूर्ती एक ह्याच्यापेक्षा छोटी होती, पण त्याच्यात विठ्ठलाचं तोंड एवढं मला काही चांगलं वाटत नव्हतं. आणि मला ही मूर्ती घे घ्यायची होती असं माझं ही मूर्ती माझ्या घरात येण्या अगोदर चारच दिवस झालं माझ्या मनात येत होतं. आणि बघा विठ्ठलाने माझं ते ऐकलं आणि माझ्या घरी म्हणजे पदार्पण केलं विठ्ठलानं. तर मी इथं विठ्ठलाला बघा आता मधी काय नव्हतं, पण दह्या दुधाने मी इथं हे केलं, स्नान घातलं आणि नंतर मग पाण्याने. आणि आता बघा मी पदरानेच पुसून घेतलं आहे, कारण विठ्ठल माझा आहे, त्यामुळं माझ्या विठ्ठलाला मी माझ्या पदराची साडीच्या पदरानेच बघा म्हणजे पुसून घेतलं. आणि इथं बघा आता देव्हाऱ्यात विराजमान झाले माझे विठ्ठल रुक्माई. तर ते माझ्या नेहमी हृदयात असतात. आता वर फोटोसुद्धा आहे, पण मला मूर्ती घेण्याची खूप म्हणजे हौस होती.
मला त्यांना पंचामृताने अशी आंघोळ घालायची होती, स्नान घालायचं होतं, ती माझी इच्छा पूर्ण केली विठ्ठलानं. तर इथं मी बघा पोळ्याची कणिक एक अर्धा तास पाण्यात भिजत ठेवली होती, एवढी चिकनाई येते आणि एवढ्या छान पोळ्या होतात, फुटतसुद्धा नाही, तर एकदम मऊ कापसासारख्या होतात. तर सगळ्या कुठलाही सणवार असो किंवा काही असो, सगळ्यात अगोदर आपल्या तव्यावर किंवा पोळपाट बेलण्यावर हे देवांचेच नैवेद्य लाटले गेले पाहिजेत. तर आमच्या इकडं असंच असतं, अगोदर सगळ्यात अगोदर देवांचे नैवेद्य बनवून घ्यायचे, कारण नंतर जर बनवायचं म्हणलं तर कणिक किंवा पुरण सगळं असं उष्ट होतं, असं आमच्याकडं म्हणजे मान्यता आहे. तर आमच्याकडं सगळे अगोदर असे नैवेद्य बनवून घेतात. आता मी तळीला आणि ह्याला सगळे असे नैवेद्य बनवून घेतले सगळ्यात अगोदर. आणि इथं आयुष्याचं चालू इकडं भजी करणं, तिला म्हणलं पहिल्यांदा नैवेद्यासाठी छोटी छोटी काढ, पण तिच्याच्यानं काही छोटी भजी होतच नव्हती. आता इथं लगेच तळी उचलायची होती, एवढी लवकर तयारीसुद्धा झाली. आता कोण बोलत होतं बाराच्या पुढं उठवायचा, कोण बोलत होतं, असं काही नसतं. तर मी तुम्हाला सांगते, म्हणजे माझं तर असं असतं की मुहूर्त म्हणजे सगळे हे दिवस सगळे हेच आहेत. तर बघा आता आमच्या इकडं बघा असे घट उठवले जातात, एक चार पाच जण मुलं असतात, पण आता मुलं कोण नाहीत, म्हणजे बाहेर कोण हे असल्यामुळं सगळे सर्व्हिसमुळं, त्यामुळं आता बघा आता सगळे असेच उठवतात.
हो का इकडे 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 माग.
आणि सगळ्यांच्या घरी आता आता एकमेकांच्या जायचं हे घट उठवायला, कारण चार पाच जण असले की व्यवस्थित होतं. कधी कधी नाही पण भेटत कोणी, असं पण होतं. आता बघा पूर्ण ते सगळं हलवायचं आणि नंतर मग माळावर ठेवून द्यायचे. आता हे नंतर सगळं होतं. आणि आता घटातला नारळसुद्धा फोडून घेतला लगेच, तो सुद्धा प्रसाद म्हणून सगळ्यांनाच द्यायचा. आणि नंतर मग विड्याची पाने आणि प्रसाद जो असतो म्हणजे जे नैवेद्य केलेले असतात ते सुद्धा जे घट उठवायला येतात हलवायला त्यांनासुद्धा द्यायचे. आणि आता बघा सगळं आता घट असा म्हणजे उठवून झालेलं आहे सगळं, आता लवकरच आवरलं माझं पोरीमध्ये ते असल्यामुळं. आणि आता घटात गारव्यासाठी पहिल्यापासून आत्या मामा असं दही टाकतात गारव्यासाठी. तर कृतिका बघा इथं तिला कॉलेजला जायचं पण पोळ्या भाजण्यासाठी बसली, मग ती मम्मी पोळी एवढी ना ॲटम बॉम्बसारखीच फुटती, तर ती पोळी तिने काही फुगूच दिली नाही, म्हणजे फोडायची लगेच असं झालं. तर आता सगळ्यात आपण म्हणतो जर आपल्याला उपवास जर सोडायचा असेल नऊ दिवसाचा तर आमच्या इकडं बघा असं परडीवाले जे असतात ते येतात. एक तरी परडी भरल्याशिवाय म्हणजे आपण घट उठवण झाल्यानंतर एक तरी परडी भरल्याशिवाय आपला म्हणजे जो उपवास आहे नऊ दिवसाचा तो म्हणजे खंडित करायचा नसतो किंवा आपण जेवण करायचं नसतं. तर सगळ्या परड्या मिठापिठाने भरून घेतल्या आणि गहू पण म्हणजे दिले, ते सुद्धा देतात आणि सगळं मग व्यवस्थित झालं. तर अक्का बघा मला काहीतरी सांगत होत्या, शिकवत होत्या, कधी आपल्याकडून हे होतं, कारण माझ्याकडून यावेळेस विसरलं. दोन दोन नैवेद्य घालतात, तर मी एकच घातला होता परडीत. एक एक आत अक्का बोलत होते असं नाही परत कधी करायचं, तर बरं म्हणलं चालतंय. मग सगळं पाया हे ते पडून झालं. आता आत्यासुद्धा पाया पडायला आल्या, त्यांनी सुद्धा सगळं पाया हे ते पडून घेतलं. आमच्या आत्यांना तर खूप म्हणजे हौस असते असल्या म्हणजे गोष्टींची, त्यांनासुद्धा त्यांच्या गळ्यात माळ आहे ना, त्यामुळं त्यांना पण आवड आहे अशी खूप. माळकरीच आहेत, बरेच वर्ष झालं त्यांनी माळ घातलेली. आमच्या मामांनासुद्धा माळ आहे, दोघांनासुद्धा माळकरीत दोघंसुद्धा. त्यामुळं आमच्या घरात एवढं नॉनव्हेजचं प्रमाण जरा कमीच असतं. आता हा दुसऱ्या दिवशीचा माझा ब्लॉग आहे म्हणजे दसऱ्याचा. तर फुलं आणायची विसरली होती, त्यामुळं आता हार कधी मी आदल्या दिवशी पण बनवते, पण फुलं आणायची विसरल्यामुळं आता दुसऱ्या दिवशी ते फुलं आणायला गेले तोपर्यंत म्हणलं चला पाणी मारून घेऊया. आणि शॅम्पू थोडा कालवून गाडीवर मारला. आता हार बनवायला मी इकडं झाडाखाली शांत आली, कारण एवढं आज ऊन पण पडले आणि म्हणलं नाही का हवेशीर छान वाटेल जरा म्हणून. आणि आंब्याची पानं पण आणलेली, आंब्याची पानांचं तर एवढं महत्त्व असतं नाही का दसऱ्याला. तर पूर्वी जे लोक म्हणजे असायचे जे आंब्याचं तोरण करायचे बघा, ते आपण म्हणजे ते जे तोरण जे आहे ते आपल्या अख्ख्या पूर्ण घराला वेढा येईल असं म्हणजे ते बांधायचे, खूप शुभ असायचं. अजूनसुद्धा बघा म्हणजे आता दसऱ्याला नाही पण ज्या घर नवीन घराची वास्तुशांती पूजन असते, पूजा असते ना, त्या दिवशी खूप म्हणजे आग्रहाने का होईना त्यांना ते सांगावं लागतं करायला ते तोरण, कारण आंब्याचं तोरण हे खूप म्हणजे महत्त्वाचं असतं त्यामुळं. तर इथं बघा आता मी हार बनवायला लागले. मी हार एवढे म्हणजे छान असे बनवला आहे मोठाचे मोठा. आणि एक आता मला गाडीला सुद्धा हार बनवायचा आहे मोटरसायकल आमच्या, तो सुद्धा मी आता बनवून घेते. आता हा मोठा हार आहे त्यामुळे मला बराच वेळ याच्यासाठी गेला. आता मी आंब्याची पानं अशी दुमडून त्याच्यात घडी घालून अशी मी ओवून घेतली पूर्ण सगळी. आणि नंतर बघा आता माझा एवढा हार होत आला आहे घराचा, अजून थोडासा राहिला आहे बाकी आहे माझा.
आणि आता बघा, ते माझी सुई हरवली. त्या सुईचं एवढं तर असतं ना, इकडं एकदम एवढीशी छोटीशी असते नाजूकशी, पण सापडत नाही काय लवकर. पण बघा सापडली. आणि राहिलेला हार मी घराचा तो सुद्धा मी पूर्ण केला. मला छान म्हणजे अशा हार बनवायला पण येतात. मला वेणीसुद्धा अशी खूप छान अशी बनवायला येते, जी आपली आपण जी विकत जी वेणी आणतो ना तशी. पण आता गुलछडीची फुलं इथं कुठं आसपास नाहीत, त्यामुळं मी नाही बनवू शकली. पण वेणी पण मला खूप छान अशी बनवता येते, अगदी विकतल्यासारखी. आता हार तर घराचा बनवून झाला आणि आता गाडीचा हार गाडीचा हार तो सुद्धा बनवून झाला. त्याला आता मधी गोंडा जो असतो ना गाडीला आपण हार बनवायचा म्हणल्यावर गोंडा लागतो, तर तो सुद्धा म्हटलं बनवून घ्यावा. तर तो सुद्धा बघा इथं मी गोंडासुद्धा असा बनवून घेतला. पूर्ण अशी छोटासा दोरा घ्यायचा आणि त्याला अशी फुलं ओवून घ्यायची, म्हणजे आपल्याला जेवढा पाहिजे गोंडा तेवढा, पण छोटासाच छान दिसतो. आणि असा मध्यभागी करायचा दोन्ही हार आणि त्याच्या मध्यभागी तो गोंडा असा सोडून द्यायचा. बघा झाला का नाही छान मस्त हार. आणि बघा आता मी आणि कृतिकाने हार घराला बांधून घेतला. एवढा मोठा हार मी बनवला आहे. मी नेहमी असाच हार बनवते घरासाठी. आपण विकतची प्लॅस्टिकची जे तोरणं जे असतो ना ती खरंच म्हणजे आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी घरात निर्माण करतात, त्यामुळे तसली तोरणं कधीच अशी घराला बांधायची नसतात. फार फार तर तुम्ही कवडीचंही तसलं बांधू शकता, ते चांगलं असतं शुभ. तर म्हणजे नवीन हे घर जरी असलं ना तरी चांगलं असतं ते कवडीचं तोरण. तर मग आता गाडीची सुद्धा पूजा झाली आणि गाडीला आता हार यांनीच बांधून घेतला. आता घरातली जी सगळी जी आहेत म्हणजे जी पूजा आपण घरातल्या वस्तूंची पण पूजा करतो दसऱ्याला, तर नाही का फ्रीज काही गिरणी सगळी मिक्सर, तर ती कृतिकानेच केली होती. नंतर मी इथं मोटरची पूजा करून घेतली. आमच्या इकडं मोटरची सुद्धा पूजा करतात, कारण आपल्याला ते शेत पिकवतं. तर चला, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.